माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब जे म्हणाले ते खरं आहे. अगदी काल परवापर्यंत खूप तिखट भाषा वापरायची मुस्लिमांच्या विरोधात आणि त्यांना उद्ध्वस्त करण्याची कुठेतरी भाषा वापरली जात होती. परंतु येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने, म्हणजे बिहारच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मुस्लिम मतांना आकर्षित करण्यासाठी आता सौगाते मोदी ह्या उपक्रम राबवला जातोय. गोरगरिबांना मदत करायला हरकत नाहीये, पण त्याच्यामध्ये त्यांचा पक्षीय स्वार्थ आहे. म्हणजे आत्ता तुम्हाला मुस्लिमांची आठवण होते, पण काही दिवसापूर्वी मुस्लिमांना उद्ध्वस्त करून टाकू, त्यांची हकालपट्टी करू असे बरळणारे नितेश राणे यांच्या वाचेवर त्यांनी बंदी का आणली नाही? त्यांना त्यांच्यावर कोणतंही त्यांचं बंधनच नव्हतं. त्यामुळे एकीकडे मुंह में राम बगल में छुरी अशा पद्धतीचं वर्तन आहे असं दिसून येते. छत्रपती शिवाजी महाराजांचं जे कर्तृत्व आहे ते ह्या महाराष्ट्रामध्ये अशा अनेक घटनांनी जे दिसून येते, त्यामध्ये संभाजीनगरमधली औरंगजेबाचं थडगं, आणि आम्हाला अभिमान आहे की औरंगजेबासारख्या बलाढ्य मोगल साम्राज्याचं निपात आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जो केला आहे आणि त्याचा जे काही अवशेष आहेत ते तिथे पाहायला मिळतात. हे इतिहासाची साक्ष देणारी ती घटना आहे आणि त्यामुळे उखडून टाकण्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व अशा पद्धतीचं तिथे फलक लावून लोकांना त्याचं दर्शन देणं आवश्यक आहे. आता सध्याच्या सत्ताधाऱ्यांचं काम संपलेलं आहे. गरज सरो वैद्य मरो याप्रमाणे आता 2100 रुपये तर सोडाच, कधीच मिळू शकणार नाही, कारण अजित पवारांसारखा खडूस मास्तर, हेडमास्तर अर्थखात्याला भेटलेला आहे आणि त्यावेळेला एकनाथ शिंदेनी त्या अर्थखात्याची लावलेली विल्हेवाट ही सांभाळायची असेल तर अजित पवार या असल्या फुकट योजनांना फार कुठे प्रोत्साहन देतील असं मला वाटत नाही. पण भगिनींची निराशा मात्र 100% होईल असं सध्याच्या सत्ताधाऱ्यांच्या बोलण्यावरून वाटतंय.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.